हॅलो एव्हरीवन, कसे आहात? बरे आहात ना? मी प्रिया स्वागत करते तुमचं पुन्हा एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आजचा व्हिडिओ जो आहे तो मी संध्याकाळी स्टार्ट करते आणि आज व्हिडिओ जो असणार आहे तो मी आज विचार केला की लॉलीपॉप आपण बनवूया घरी आणि फ्राईड राईस. सो हे मी फर्स्ट टाईम ट्राय करते, सो स्टे ट्यून.
सर्वप्रथम मला भात बनवून घ्यायचा होता. सो त्यासाठी मी एक पातेलं ठेवलं. पातेल्यामध्ये 2 ग्लास पाणी घेतलं आणि त्यामध्ये मीठ, तूप घालून एक साधारणतः एक 10 ते 15 मिनटं त्याची उकड काढून घेतली. आणि इथे मी 2 वाट्या तांदूळ घेतलेले आहेत आणि त्याचा मी फ्राईड राईस जो आहे तो बनवणार आहे. सो अशा पद्धतीने तांदूळ स्वच्छ धुवून घेऊन मी पाण्याला उकळी आल्यानंतर त्यामध्ये जे धुतलेले स्वच्छ तांदूळ होते ते त्यामध्ये घातले आणि मंद आचेवर भात शिजत ठेवला. लॉलीपॉप बनवण्यासाठी मी चिकन शॉपमधून चिकनचे विंग्स जे आहेत ते विकत आणलेले आहेत. युजली चिकन शॉपमध्ये हे जे लॉलीपॉपचे विंग्स जे आहेत ते इझिली अवेलेबल असतात, त्यामुळे बोनलेस चिकन घेऊन पुन्हा ते लॉलीपॉपच्या शेपमध्ये बनवण्याची गरज लागत नाही. सो इथे मी चिकन स्वच्छ असं धुवून घेत आहे आणि सोबतच माझा जो भात आहे तो ऑलमोस्ट रेडी होत आहे आता. आणि चिकन स्वच्छ धुवून घेतल्यानंतर त्याला मॅरिनेशनसाठी मी सर्वप्रथम हळद, लाल तिखट, मीठ, त्याच्यानंतर आपली जी चटणी असते, गरम मसाला असतो ते, त्यानंतर आलं लसूण पेस्ट आणि एक अर्धा लिंबू पिळून घेतलेला आहे मी यामध्ये. तुम्ही लिंबूच्या ऐवजी दही देखील यूज करू शकता, पण सध्या मी दही आणायला विसरले होते, त्यामुळे मी इथे लिंबू पिळून घेतला आहे. आणि हे सगळं मिश्रण जे आहे मस्त असं मिक्स एकजीव करून एक साधारणतः अर्धा पाऊण तास असंच मुरण्यासाठी ठेवून द्यायचं. चिकन मॅरिनेशन करून 10 मिनटं ठेवल्यानंतर मी त्यामध्ये एक अंडं टाकलं आणि तुम्ही जर हवं असेल तर फूड कलर देखील यूज करू शकता, अदरवाईज नाही केला तरी देखील चालू शकतो. बट मी इथे ऑरेंज रेडिश जो फूड कलर असतो एक थोडासा त्यामध्ये फूड कलर टाकत आहे. फूड कलर आणि अंडं टाकल्यानंतर हे जे चिकन आहे ते मी एकदम मस्त असं पुन्हा मिक्स करून घेतलं. आणि आता त्यामध्ये मी जे आपलं तांदळाचं पीठ आहे ते टाकणार आहे त्यामध्ये, जेणेकरून त्याला जो क्रिस्पीपणा येतो आपल्या लॉलीपॉपला.
तुम्ही इथे कॉर्नफ्लॉवरचं पीठ किंवा मैदा देखील यूज करू शकता, त्याने देखील बऱ्यापैकी चांगला असा क्रिस्पीपणा येतो लॉलीपॉपला. बट माझ्याकडे सध्या अवेलेबल तांदळाचं पीठ होतं, त्यामुळे मी तांदळाचं पीठच यूज केलेलं आहे. सो let's see, बघूया आता त्याची टेस्ट कशी होते. सो पीठ घातल्यानंतर हे सगळं मिक्सचर जे आहे ते मी एकत्र करून पुन्हा त्याला एक साधारणतः 10-15 मिनटं असं मुरत ठेवलं.
आता इथे माझा जो राईस आहे तो रेडी झालेला आहे. मी आता फ्राईड राईसची तयारी करते.
फ्राईड राईस बनवण्यासाठी तुम्हाला हव्या त्या, तुम्हाला ज्या आवडतात त्या भाज्या देखील तुम्ही यूज करू शकता किंवा तुमच्याकडे ज्या आत्ता सध्या अवेलेबल आहेत त्या देखील यूज करू शकता. मी इथे गाजर, कांदा, त्यानंतर शिमला मिरची आणि कोबी ह्याच गोष्टी यूज केलेल्या आहेत, कारण त्या सध्या माझ्याकडे आत्ताच्या स्थितीला अवेलेबल होत्या. सो मी इथे कांदा आणि जे गाजर आहे ते उभे त्याचे काप करून घेतलेले आहेत आणि कोबी देखील स्लाइस करून घेतलेले आहेत त्याचे. भाज्या कट करून झाल्यानंतर मी एक कढई घेतली आणि त्यामध्ये थोडंसं असं तेल घातलं आणि तेल जेव्हा गरम झाल्यानंतर त्यामध्ये आलं लसूणची जे मी ठेचलं होतं ते घातलं. आधी आलं लसूण थोडंसं जास्त प्रमाणात यूज केलं मी, कारण आपल्याला फ्राईड राईस बनवायचा आणि आलं लसूण मसाला जे आहे एक चांगलं फ्लेवर येतं. सो आलं लसूण चांगलं भाजल्यानंतर त्यामध्ये मी सर्वप्रथम गाजर आणि कांदा घातला, कारण कांदा आणि गाजर या दोन गोष्टी आहेत ज्याला भाजायला जे आहे जास्त वेळ लागतो, म्हणून मी इथे कांदा आणि गाजर आधी घालून त्याला थोडंसं वाफवून घेतलेलं आहे. आणि एक साधारणतः थोडं हलकेसं शिजल्यानंतर, 30% शिजल्यानंतर मी त्यामध्ये कोबी ॲड केला आणि शिमला मिरची ॲड केली. त्यानंतर मी यामध्ये red chilli sauce, green chilli sauce, soya sauce आणि हलकासा एकदम थोडासा असा टोमॅटो केचप, हे सगळे सॉसेस यामध्ये घातले आणि सगळं एकजीव करून पुन्हा परतवून घेतलं. आणि सोबतच एका बाजूला मी कढई ठेवून त्यामध्ये थोडंसं तेल गरम करत ठेवलं होतं, जेणेकरून जे आता आपले मॅरिनेशन करून ठेवलेले जे लॉलीपॉप आहेत ते मला फ्राय करता येतील.
आता इथे माझं तेल बऱ्यापैकी गरम झालेलं आहे आणि मी इथे लॉलीपॉप फ्राय करायला सुरुवात केलेली आहे. आणि आपल्याला जे लॉलीपॉप आहेत त्यांना एकदम डीप फ्राय करावं लागतं. सो एकदम स्लो फ्लेमवर नाही किंवा एकदम फास्ट फ्लेमवर पण नाही, एकदम मीडियम फ्लेम वर ठेवून मी हे लॉलीपॉप फ्राय करत आहे. आणि ह्याचा कलर देखील खूप मस्त असा आलेला आहे. एका बाजूला माझे लॉलीपॉप देखील फ्राय होत आहेत आणि दुसऱ्या बाजूला इकडे भाज्या देखील ऑलमोस्ट शिजलेल्या आहेत. सो मी आता यामध्ये राईस ॲड करणार आणि सगळं एकजीव करून पुन्हा एक 5 ते 10 मिनटं वाफवून घेणार.
काढ दीदी. एक ताट घे. नाही, ते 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 हे घे, पितळी घे. थांब दी, थांब थांब थांब. पहिले एक काढून बघ, खाणं झालंय का. फोर्कने बघ, फोर्कने. हा? बारीक गॅस कर आणि ठेव.
मीठ लय झालंय.
हा, काय बोलतो?
खाऊन बघ ना.
मीठ नाही टाकलं.
करट झालं का? मीठ टाक त्याच्यात अजून.
टाकलं आता.
अजून टाक पाहिजे.
आता टाकलं, तांदळाचं पीठ टाकलं, मैदा टाकलं.
चालू आहे बोल.
सो अशा पद्धतीने जे लॉलीपॉप आणि फ्राईड राईस आहे ते बनवून झालेलं आहे आणि मी आता मस्तपैकी त्याचा आनंद घेणार आहे. विश्वास, कसं वाटतंय? टेस्ट कर.
छान झालं.
लॉलीपॉप.
छान आहे.
नक्की नक्की आवडलं ये. सो फायनली माझा देखील डिनर झालेला आहे आणि हे लॉलीपॉप आणि फ्राईड राईस जो आहे विश्वासला खूप आवडला आणि मला देखील स्पेशली लॉलीपॉप आवडले. It was the first time मी हे काहीतरी असं नवीन ट्राय केलं होतं आणि ते खूप छान बनलं होतं. So I am proud of me, <laughs> proud of myself. तर तुम्ही देखील ही रेसिपी जी आहे, लॉलीपॉप देखील नक्की घरी ट्राय करा आणि मला कमेंटमध्ये सांगा की कसे बनले होते तुमचे देखील. सो पुन्हा भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. Till then, like, share and subscribe. Bye. Vani, say bye. Bye bye.